लाडकी बहीण योजना फेब्रुवारीचा हप्ता 1500 रुपये पात्र महिलांना जमा होत आहे. तुम्हाला हप्ता मिळाला का चेक करायचं. तुमचं डीबीटी लिंक जे अकाउंट आहे त्या अकाउंटवर पैसे जमा होत आहे. लाडकी बहीण योजना बघाय सरकारी संपूर्ण माहिती आहे. फेब्रुवारीचा आठवा हप्ता 1500 रुपये याच लाडक्या बहिणीला मिळणार आहे. कोणकोणत्या लाडक्या बहिणी पात्र आहे बघा, चेक करून घ्या पटकन दिवशी. आठवा 8 इन्स्टॉलमेंट 1500 रुपये तुमच्या खात्यात जमा होत आहे. महत्त्वाची अपडेट आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जुलै 2024 सुरू झाली आहे आणि तुम्ही जर पाहिलं असेल तर या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये तेव्हापासून पैसे येत आहे. कधीपासून? जुलै 2024पासून लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा होत आहेत आणि महिलांसाठी, फक्त गरीब गरजू महिलांसाठी ही योजना आहे. त्याच्यामुळे आता आठवा हप्ता त्याच महिलांना मिळणार आहे. 7 हप्त्याचे जे पैसे आहेत ते पैसेसुद्धा वाटप झाले. तुम्ही पाहिलं असेल तो 7 हप्त्याचे पैसे म्हणजे तुमचे जानेवारी महिन्यापर्यंतचे पैसे जमा झालेले आहेत. आता फेब्रुवारी महिन्यात जे आहेत या महिन्यातसुद्धा महिलांना पैसे जमा होणार आहेत. महिलांच्या बँक खात्यात जमा झालेले आहेत तुमचा आठवा हप्तासुद्धा. आता महिन्याला 1500 रुपये जमा होणार आहे. 10,500 रुपयापर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यात आत्तापर्यंत पैसे जमा झाले. आता प्रतीक्षा लागली होती ती आठव्या हप्त्याची, तो सुद्धा अनेक लाखो महिलांच्या खात्यात जमा झालेला आहे. तुम्ही चेक करायचे पैसे जमा झालेले आहेत का, तर 3500 कोटी रुपये फेब्रुवारीच्या आठव्या हप्त्याची पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहेत. आणि ज्या उर्वरित महिला असतील ज्यांना अजून पैसे नसतील मिळाले तर 2 ते 3 दिवसात त्या महिलांच्या खात्यातसुद्धा 1500 रुपये जमा होतील. या सगळ्या महिलांना गुड न्यूज आहे. तुम्ही तुमचं बँक अकाउंट चेक करायचं, जे आधार लिंक बँक अकाउंट आहे अशाच बँक अकाउंटमध्ये तुमचे जे पैसे आहेत ते जमा होणार आहे. 1500 रुपये तुम्हाला मिळणार आहे फेब्रुवारीचे आणि ज्यांनी जानेवारी किंवा डिसेंबरचे हप्ते नाही मिळाले या महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. सोमवारपासून येणार होते, तुम्हाला आज लाडक्या बहिणीच्या खात्यात आठवा हप्ता जमा झाला आहे. माझी लाडकी बहीण योजना आत्तापर्यंत 2 कोटी 41 लाख महिला होत्या सातव्या हप्त्यापर्यंत, परंतु आता आठव्या हप्त्याला महिलांना पैसे मिळणार नाहीत, कारण अनेक महिला तिथून वगळल्या जाणार आहेत. 19 लाख महिलांना 500 रुपये जमा होणार आहेत. त्यासोबत PM किसान, नमो शेतकरी, इंदिरा गांधी योजना आहेत, निवृत्त वेतन योजना आहेत, राजीव गांधी योजना, या योजनेत महिला ज्या आहेत त्यांची पडताळणी झाली, त्यामुळे त्यांना इथून पुढं जे आहे ते हप्ते मिळणार नाहीत. ज्या महिलांकडे फोर व्हीलर आहे, चारचाकी वाहन आहे, अशा महिलांनासुद्धा आता इथून पुढं पैसे मिळणार नाहीत. या महिला आता या योजनेतून अपात्र झालेल्या आहेत. आयकर भरत आहे, ज्यांच्याकडे इन्कम टॅक्स भरत आहेत, अशा महिलांनासुद्धा इथून पुढं आठवा हप्ता मिळणार नाही. चेक करायचं, कारण लाडक्या बहिणीचे पैसे जमा झाले, लाडक्या बहिणी खुश झाल्या आहेत, परंतु ज्यांच्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे आणि केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे अशाच महिलांच्या खात्यात पैसे जमा होते. तुम्ही चेक करायचे, कमेंट करायचे, तुमच्याकडे कुठलं रेशन कार्ड आहे, पिवळं रेशन कार्ड आहे का तुमच्याकडं का केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे, त्याचीसुद्धा माहिती द्यायची आहे आणि कमेंट करायची तुम्हाला आत्तापर्यंत किती पैसे मिळाले, कारण लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा होत आहे. आता तुम्ही पाहिलं असेल अजितदादा पवार यांनी सुद्धा माहिती दिलेली आहे. जो तुमचा आठवा हप्ता आहे तर 3500 कोटी रुपयाची तरतूद अजितदादा पवार यांनी सुद्धा केलेली आहे. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप, या व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शन लिंक आहे. त्याचबरोबर तुमच्या सगळ्या ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करा, आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल नवीन असेल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करून द्या. ठीक आहे, थांबतो.